नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. सतरा फेब्रुवारी प्रोममध्ये अक्षरा अधिपतीला भेटायला जाते. शिवानी म्हणते, वहिनी आता वाट बघू नका, जे असेल ते पटापट बोलून टाका. ही संधी तुम्ही घालवली ना परत लवकर येणार नाही आणि भुवनेश्वरी मॅडम त्याचा फायदा घेत राहतील. अक्षरा म्हणते, नाही आज काही झालं ना मी बोलणार. पहिले तर अधिपती अक्षरा एकमेकाकडे बघत राहतात. आता अक्षरा येते आणि त्याला मिठी मारते आणि म्हणते, आता मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. अधिपती म्हणतो, आम्हाला सोडून कुठेही जाऊ नका, तुमच्याशिवाय राहायची आम्हाला सवय नाही. अक्षरा म्हणते, मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही, चूक झाली. अधिपतीच्या डोळ्यातून पाणी वाहत असतं, ती डोळे पुसते आणि म्हणते, चूक झाली. अधिपती म्हणतो, ती चूक सुधारा आता. अक्षरा बोलते, त्यासाठीच आले मी. लाजत बाजूला जाते आणि म्हणते, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. अधिपती तिच्याजवळ जातो आणि हात पकडतो. ती कानात म्हणते, तुम्ही बाबा होणार आहात. आता तर अधिपतीला काय करावं तेच कळत नाही. तो एवढ्या मोठ्याने ओरडतो आणि अक्षराला उचलून घेतो आणि झलक इथे संपते. पुढे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.